यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन नऊशे वीस नऊशे सतरा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
दुरुस्तीसह परशुराम आर्थिक विकास महामंडळ तात्काळ कार्यान्वित करून एक हजार कोटीची तरतूद करण्यासह के जी ते पी जी शिक्षण मोफत करावे. ब्राह्मण समाजासाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह निर्माण करावे. ब्राह्मण समाजास ॲट्रॉसिटी कायद्यानुसार संरक्षण मिळावे. मंदिरावरील सरकारी नियंत्रण बंद करून जुन्या व्यवस्थापनाकडे द्या आदी मागण्यांचे निवेदन मंगळवारी ब्राह्मण सभा ichalkaranji तसेच संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी यांना ब्राह्मण सभेचे अध्यक्ष सुरेश जोशी, उपाध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी, समर्थ नागरी पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट मोरेश्वर सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. निवेदनात समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती मागील अनेक वर्षापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी व इतर मागण्यांसाठी आंदोलन करीत आहे. या आंदोलनाची दखल घेत चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर अधिवेशनात समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री अतुल सावे, छगन भुजबळ, संदीपान भुमरे, संजय राठोड यांच्यासह सर्व विभागाचे सचिवांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेची घोषणा केली. एक फेब्रुवारी रोजी इतिवृत्त तयार झाले. यामध्ये ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास तरुण असा उल्लेख करण्यात आला आहे. यावर संघर्ष समितीने सदरची दुरुस्ती करून लवकर प्रस्ताव तयार करावा अशी मागणी केली. राज्य शासनाने घोषणेनुसार परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून एक हजार कोटी रुपयांचा निधी तात्काळ देऊन महामंडळ कार्यान्वित करण्यासह विविध मागण्यांसाठी ब्राह्मण सभा ichalkaranjiच्या वतीने मागण्या मंजूर न झाल्यास न्याय हक्कासाठी एक दिवसीय उपोषण करण्यात येईल असा इशारा दिला. याप्रसंगी ब्राह्मण सभा ichalkaranji, वेदपाठ शाळा ichalkaranji, परशुराम सेवा संघ ichalkaranjiचे सर्व पदाधिकारी, बी बी एन ichalkaranji यांचेसह शैलेश गोरे, सेक्रेटरी संजय महिंदरगी, इंटकचे नेते शामराव कुलकर्णी, अनिल उत्तुरकर, सतीश पळसुले, मनीष आपटे, श्रीकांत प्रभुदेसाई, अनुप हल्ल्याळकर, हर्षद देशपांडे, ॲडव्होकेट सारंग जोशी, संदीप करमळेकर, अजित जोशी, योगेश जेरे, अतुल पळसुले, मकरंद देसाई, धनंजय कुलकर्णी, विजय कुलकर्णी, अप्पा शिरूर, मंदार जोशी, आकाश कुलकर्णी, महेश कुंभोजकर, वल्लभ भाटवडेकर, विश्राम कुलकर्णी, शेखर कुलकर्णी, प्रवीण सामंत, मोनीश कुलकर्णी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.